युपीएससी उत्तीर्ण स्वाती मोहन राठोड यांचा एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
बंजारा समाजातील असणाऱ्या स्वाती मोहन राठोड या अतिशय गरीब परिस्थितीत शिक्षण घेऊन यू पी एस सी परीक्षेत चारशे ब्याण्णव रँक घेऊन उत्तीर्ण झाल्या. त्यांच्या या यशामुळं परिवारात आनंदाचं वातावरण पसरलं आहे. त्या लहानपणापासूनच जिद्दी, हुशार आणि होतकरू असल्यानं काबाड कष्ट करून भाजी विकून आई वडिलांनी त्यांना शिकवलं. त्यांनी आपल्या घराची परिस्थिती आणि आई वडिलांची मेहनत याची जाणीव ठेवून रात्रंदिवस अभ्यास करून यश मिळवून दाखवलं. त्यांच्या या यशाबद्दल एम के फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांनी स्वाती राठोड यांच्या घरी भेट देऊन त्यांचा सत्कार केला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. स्वाती राठोड यांनी आपल्या यशाचं श्रेय आई वडिलांना, शिक्षक वर्ग तसंच वेळोवेळी मार्गदर्शन करणाऱ्या सर्व स्नेही मंडळींना दिलं. त्यांच्या या यशानं शुभेच्छांचा वर्षाव सर्व समाजबांधवांकडून आणि मित्रमंडळींकडून होत आहे.